ही जी सध्याची जी परिस्थिती जी शेतकऱ्यावरती ओढवलेली आहे, बोलावी बी वाटना, ते पाहावं बी वाटना, अशा प्रकारची सध्याची अवस्था आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की पूरग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ते 8 दिवसाच्या नंतर आम्ही 2 उपमुख्यमंत्री आणि आम्ही मिळून त्या ठिकाणी विचार विनिमय करून त्या ठिकाणी मदत जाहीर करू. असंच आहे बाबा, शेतकऱ्याला वालीच कुणी नाही. म्हणून मला काही सुचलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. चंदनासारखा देह झिजूनी कधीच फाटक्याशिवाय नाही भेटलं अंगावर, गुलाब पुष्प देऊनी सकळ जना उभा राहिला काट्यावर जन्मभर. परंतु शेतकऱ्याचा कधीच केला नाही शासनाने विचार. उद्योगपती, करोडपती, कारखानदार फक्त यांनाच शासनाचा आधार. शेतकऱ्यासाठी शासनाची सर्व बंददार. म्हणून म्हणतो, म्हणून म्हणतो, शेतकऱ्याची तिरडी जात आहे आज चार चौघाच्या खांद्यावर, चार चौघाच्या खांद्यावर. आणि याला फक्त शासनच जबाबदार, फक्त शासनच जबाबदार. बघा हे काय, हे पांडुरंगासारखा हा माणूस निरागस पद्धतीनं नैराश्यानं आपल्या शेतामध्ये उभा आहे. बाजूनं पीक जे आहे हे सगळं त्या ठिकाणी पांडुरंगाच्या रंगासारखं सगळं काळं होऊन बसलेलं आहे. कपाळावरती बुक्का आणि अष्टगंध लावलेला हा माणूस जो आहे तो कुठल्या आशेनं त्या ठिकाणी पाहत असेल सरकारकडं, याची थोडी तरी जाणीव त्या सरकारला असणं गरजेची आहे. तात्काळ त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळणं गरजेचे आहे, परंतु मदत मिळण्याच्या ऐवजी ही लोक राजकारण करण्यामध्ये सगळेच त्या ठिकाणी व्यस्त आहेत. करा राजकारण, तुम्हाला लखलाभ तुमचं राजकारण लाभो त्या ठिकाणी, परंतु हा जगाचा पोशिंदा आज या ठिकाणी उघड्यावरती पडलेला आहे, त्याचा संसार उघड्यावरती पडलेला आहे, त्याच्या हाताचं आलेलं सगळं त्याचा तोंडचा घास या अतिपावसानं त्या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे. अशाही परिस्थितीमध्ये जर तुम्ही तुमच्या गोष्टी जर सोडत नसताल आणि सगळे मिळून जर या ठिकाणी जर येऊन शेतकऱ्याला मदत करत नसताल तर छी छी थू आहे तुमच्या जिंदगीवरती. त्याचं कारण असं आहे, जेवढ्या राजकारण्यांनी टक्केवारीची म्हणजे टक्केवारी घेऊन घेऊन जे काय पैसे कमवले, तुम्ही कुठलीही योजना सोडली नाही, तुम्ही कुठलाही शासनाचा प्रकल्प सोडला नाही ज्याच्यामध्ये टक्केवारी तुम्ही खाल्ली नाही. अरे तुम्ही जेवढं लाटलंय ना त्याच्यापेक्षा तुम्ही जर 0.01% जरी शेतकऱ्याला सढळ हातानं मदत जर केली तर हा शेतकरी आज ताट मानेनं त्या ठिकाणी उभा राहू शकतो. एवढा प्रचंड पैसा जे आहे हे आपल्या राजकारण्यांनी मारलेला आहे. आणि लक्षामध्ये हे बघा, वाटते का बघा, हे सगळं पाण्यानं सगळं तुडुंब भरलेलं आहे. आणि लक्षामध्ये हो का, हे शेतकरी आपल्या पिकाकडं कसा बघत असेल हे थोडा व्हिडिओ बघून घ्या एकदा पोरं हो, तुम्हाला कळलं एकदा. ठीक आहे, बघा हे.
कसं जगावं ते ना? हा, हे सोन्यासारखं पीक ज्याला आपल्या लेकरासारखं जपलं त्या शेतकऱ्यानं, हा आपल्या डोळ्यादेखत ह्याची माती होताना त्या ठिकाणी तो पाहतो आहे. हा, कसा त्याला धीर, म्हणजे शब्दांनी कसा धीर त्याला भेटणार आहे? हा, त्याला आज खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे आणि ती मदत जी आहे ही शासनानं लवकरात लवकर त्या ठिकाणी जाहीर करणं गरजेची आहे. हा, बघा काय म्हणावं, हे गावं ना गावं पाण्याच्या खाली गेली, शिवारं ना शिवारं अशी पाण्याच्या खाली गेली. हा, मग हे कुठून आता शेतकऱ्याला या ठिकाणी त्याच्या हातामध्ये त्या शेत पिकाचा पैसा पडणार आहे? म्हणून सगळ्यांनी जे आहे ते एकत्र येऊन बाबा शक्य होईल तेवढं या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करणं गरजेचे आहे. ठीक आहे, तुम्ही काही योजना ज्या आहे ते बिनबुडाच्या भांड्यासारख्या सुरू केल्या, आलं लक्षामध्ये, त्याच्यामध्ये किती जरी टाकलं तर त्या ठिकाणी दिसणार नाही, कारण त्या भांड्याला खालून बुडच नाही. तुम्हाला कुणं सांगितलं होतं लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी द्या म्हणून? हा, 45,000 कोटी रुपयाचा वार्षिक त्या ठिकाणी ताण हा आपल्याला सहन करावा लागणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, आता 54,000 कोटीचा या ठिकाणी तुटीचा अर्थसंकल्प शासनानं मांडला. हे जनतेला चिवत्यामध्ये काढायचे धंदे बंद करा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, आणि आता ह्या सिच्युएशनला तुमच्याकडे पैसा नसेल तर कुठंही कर्ज काढा, परंतु अगोदर ह्या बळीराजाला तुम्ही मदत करा. हे तुमच्याकडं आशेनं पाहत आहेत. म्हणून मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या बळीराजाला मदत करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.